श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. लाडकी बहीण 15 लाख महिलांना मोठा धक्का, जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, सरकारी नोकरी आणि इतर सर्व शैक्षणिक बातम्या या सर्वांची अपडेट भेटेल. अधिक माहितीसाठी किंवा फॉर्म भरण्यासाठी गुगलवर nanafoundation7.com, nanafoundation7.com या वेबसाईटला सर्च करा. PDF फाईलसाठी Nana foundation Telegram account join करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तर आपण या व्हिडिओत बघणार आहोत की काही महिलांच्या खात्यावर 1 रुपया आलेला आहे, त्यांनी काय करायचंय, त्याचप्रमाणे ज्या महिलांच्या खात्यावर 1 रुपया आला नाही त्यांनी काय करायचंय, याची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओत घेणार आहोत. तर बघा, लाडकी बहीण योजनेसाठी 1 कोटी खात्यांमध्ये पाठवला 1 रुपया, परंतु 15 लाख खात्यांमध्ये काय, याची पूर्ण माहिती आपण बघूयात. व्हिडिओच्या पुढे जाण्याआधी बघता बघता 1 सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेले, धन्यवाद. त्याचप्रमाणे तुमच्या खात्यावर 1 रुपया आलाय की नाही कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. तर सविस्तर वृत्त आपण बघूयात. तर बघा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना महाराष्ट्रात 1 जुलैपासून सुरू केलेली आहे. याला भरपूर प्रतिसाद चांगला मिळत आहे. यातच आता काही महिलांच्या खात्यावर 1 रुपया देखील जमा करण्यात आलेला आहे, परंतु काही महिलांच्या खात्यावर अद्याप 1 रुपया आलेला नाहीये. याचीच पूर्ण माहिती आपण या व्हिडिओत घेणार आहोत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरण्याची प्रक्रिया आणखीन पण सुरू आहे. त्यानंतर पात्र झालेल्या अर्जांची 3 शिफ्टमध्ये छाननी करण्यात येत आहे. तसेच पात्र ठरलेल्या अर्जाच्या बँक खात्यांची तांत्रिक पडताळणी करण्यात देखील आलेली आहे. राज्यातील पात्र ठरलेल्या 1 कोटी महिला खातेदारांच्या खात्यात महिला बाल विकास विभागाकडून 1 रुपया पाठवून रंगीत तालीम देखील घेण्यात आलेली आहे. परंतु 1 कोटी लाभार्थ्यांपैकी जवळपास 15 ते 16 लाख महिलांच्या खात्यांमध्ये पैसे पोहोचले नाहीत. आता त्या खात्यांमध्ये पैसे का आले नाहीत याची तपासणी करून त्या चुका दुरुस्त करण्यात येणार आहेत. म्हणजे काळजी करू नका. तुमच्या खात्यात जर 1 रुपया आला नसेल त्याला काही कारण असतील, ते कारण पण मी तुम्हाला सांगणार आहे की कशामुळे तुमच्या खात्यात 1 रुपया आला नाहीये आणि ज्यांच्या खात्यात 1 रुपया आलेला आहे त्यांनी देखील काय करायचंय हे आपण बघणार आहोत. राज्य मंत्रिमंडळाच्या बुधवारी झालेल्या बैठकीत पात्र महिलांना लाडकी बहीण योजनेचे पहिले 2 हप्ते 17 ऑगस्ट रोजी वितरित होणार आहेत. तर अशा प्रकारचे अपडेट आहे. आता आपण बघूयात 1 रुपया ज्यांच्या खात्यात आला नाही त्यांनी काय करायचंय आणि कशामुळे तो आला नाही. महिला आणि बाल कल्याण विभागाने केलेल्या तांत्रिक तपासणीत अनेक महिलांच्या खात्यात 1 रुपया पोहोचला नाही. त्या महिलांनी अर्जात बँक खाते चुकीचे दिले आहेत का, हा पहिला प्रश्न आहे. तुम्ही जर नारी शक्ती दूत या ॲपवर तुमचा फॉर्म भरला असेल तर त्याच्यामध्ये फॉर्म प्रिव्ह्यू दिसतो ऑप्शन, तिथे तुमचा फॉर्म बघा. सुरुवातीला तुमचं अकाउंट नंबर चेक करा.
त्यांचे बँक खाते बंद तर झाले नाहीये. दुसरी गोष्ट तुम्ही चेक करायचं की तुमचं बँक अकाउंट जे पण तुम्ही दिलेलं आहे, ज्याला IFSC code असणं गरजेचं आहे, त्या बँकेत जाऊन तुम्ही ते बँक खाते ऍक्टिव्ह आहे की नाही हे चेक करा. त्यानंतर खात्याचा एखादा अंक चुकला का, अर्ज 2 वेळा केले गेले का, किंवा आणखीन काय कारण आहे, यामागे आता तपासणी सुरू आहे. याच्यात मुख्यतः कारण म्हणजे बँक खात्याचा नंबर, आधार कार्डशी मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे आणि तुमचं बँक खाते हे ऍक्टिव्ह असणं गरजेचं आहे. ह्या 3 गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत आणि जर तुम्ही 2 अर्ज केले असतील तर तुमचा अर्ज बाद होऊ शकतो, अशी पण संभाव्यता व्यक्त करण्यात येत आहे. त्यानंतर आता महिला बाल विकास कल्याण विभाग जो आहे, तुम्ही काळजी करण्याची गरज नाही. तुमच्या ज्या चुका आहेत त्या तुम्हाला फोन करून सांगण्यात येतील आणि त्या चुका तुम्ही दुरुस्त करायच्या आहेत. कुठे करायच्या? तुम्ही ज्या ठिकाणी फॉर्म भरला असेल, जसं CNC centre किंवा अंगणवाडी सेविका केंद्र या ठिकाणी जाऊन तुम्ही तुमचा फॉर्म दुरुस्त करायचा आहे. परंतु तुम्हाला वाटतं की मी फॉर्ममध्ये काही चूक केली नाहीये, तरीही 1 रुपया आला नाही, तर तुम्ही सर्वप्रथम बँकेत जा, तुमचा आधार कार्ड लिंक आहे की नाही ते चेक करा, आधार कार्डशी मोबाईल नंबर लिंक आहे की नाही ते चेक करा. आता ह्या काही चुका झालेल्या आहेत, त्याच्यामुळे 1 रुपया अद्याप देखील पोहोचला नाहीये. त्यामुळे राज्याच्या महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे की राज्यातील लाडक्या बहिणींनी काळजी करण्याची गरज नाहीये. ज्यांच्या खात्यावर 1 रुपया आला नाहीये त्यांना 2-3 दिवसात तो 1 रुपया नक्की येईल आणि जे पण हप्ते आहेत ते 17 ऑगस्टला मिळणार आहेत. ज्याचप्रमाणे 1 रुपया ज्यांच्या खात्यावर आलेला आहे त्यांना 17 ऑगस्टला दोन्ही हप्ते एकत्रित दिले जातील किंवा 19 ऑगस्ट रक्षाबंधनच्या दिवशी हे दोन्ही हप्ते वितरित करणार आहोत, अशा प्रकारची माहिती ही आपल्याला भेटलेली आहे. राज्य मंत्रिमंडळाची जी बैठक झाली होती बुधवारी, त्यावेळेस हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे रक्षाबंधनापूर्वी 3000 रुपये लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. या दिवशी राज्य सरकारकडून भव्य कार्यक्रमाचे आयोजन देखील करण्यात येणार आहेत. त्याचप्रमाणे हा पहिला हप्ता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते देण्यात यावा यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दिल्लीला जाऊन त्यांना निमंत्रण देणार आहेत, अशी देखील प्राथमिक माहिती भेटत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कमेंट करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. एका शेअरमुळे भरपूर लोकांना याचा फायदा होईल. त्यामुळे 1 रुपया जरी तुमच्या खात्यावर आला नसेल तरी काळजी करू नका. सर्वप्रथम तुमच्या अकाउंट चेक करा, ऍक्टिव्ह आहे की नाही, आधार कार्ड लिंक आहे की नाही, खाते नंबर बरोबर टाकला आहे का, त्याचप्रमाणे त्याच्याशी मोबाईल नंबर जो तुम्ही दिलेला आहे तो संलग्न आहे का, या सर्व गोष्टींची पूर्तता करा आणि नंतरच तुम्ही 2-3 दिवस वाट बघा, तुमच्या खात्यावर 1 रुपया येईल. आणि या जर तुम्ही चुका केल्या असतील तर त्याला दुरुस्त करण्याचे आवाहन देखील राज्य सरकारने दिलेले आहे. त्यामुळे कुणाचेही अर्ज बाद होणार नाहीयेत, काळजी करू नका, सर्वांच्या अकाउंटवर 1 रुपया येईल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. परत भेटूयात अशाच एका नवीन अपडेट सोबत पुढील व्हिडिओत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.